Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे ANM second year health centre मॅनेजमेंटचं subject. त्याच्यामध्ये आता पेपर कशा पद्धतीने येतो ते आपण या ठिकाणी थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे. आता सर्वप्रथम पहिला जो क्वेश्चन येतो आपल्या पेपरमध्ये, तर कुठल्याही पेपरमध्ये पहिला जो पेपर येतो त्या ठिकाणी येतात MCQ. MCQ येतो तो जो म्हणजेच 5 मार्क्ससाठी येतात ते MCQ. MCQमध्ये तुम्ही हा क्वेश्चन झाल्यानंतर जोड्या जुळवा, जोड्या जुळवा. विद्यार्थी अजूनही काय करतात तर अशा वाकड्या तिकड्या जोड्या कधीच लावायचं नाही, ही एक चुकीची पद्धत आहे. त्याच्यानंतर आपला त्याच्यामध्ये पहिला प्रश्न झाल्यानंतर त्याच्यानंतर ब, ब झाल्यानंतर क, कमध्ये येते चुकी बरोबर, चुकी बरोबर झाल्यानंतर येतं आपला क्वेश्चन दुसरा, प्रश्न दुसरा. तर प्रश्न दुसऱ्यामध्ये काय करायचं तर व्याख्या लिहा. तर हा क्वेश्चन येतो पूर्ण 10 मार्कचा. आता याच्यामध्ये कोणतेही 5 व्याख्या तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत. तर तुम्हाला जर कोणते समजा याच्यामधल्या जर काही डेफिनेशन येत असतील आणि काही डेफिनेशन ह्या येत नसतील तर तुम्ही सरळ सरळ साध्या पद्धतीने म्हणजेच माता मृत्यू दर कशा पद्धतीने होतो तुम्ही याची डेफिनेशन ही मनाने सुद्धा तयार करू शकता, काहीही अवघड नाही याच्यामध्ये. नंतर आहे संदेशवहन व आरोग्य शिक्षण. हे एक क्वेश्चन कशावर डिपेंड आहे. जर समजा आता प्रश्न आहे माता मृत्यूदर हा कशावर डिपेंड आहे, तर क्वेश्चन लक्षात घेऊन एकदा कन्फ्यूज न होता त्याचं तुम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी उत्तर लिहू शकता. त्याच्यानंतर संदेशवहन. संदेशवहन ही पण सुद्धा एकदम सोपी क्वेश्चन आहे. म्हणजे संदेश कशाच्या माध्यमातून देता येतो संदेशवहन, तर टेलिव्हिजन, रेडिओ, TV अशा वेगवेगळ्या पद्धतीने, वृत्तपत्र, मासिक पत्र असं सगळं वेगवेगळ्या पद्धतीने संदेशवहन दिल्या जाते. तर तुम्ही हे सुद्धा याच्यावर आधारितसुद्धा डेफिनेशन पूर्ण करू शकता. तर आरोग्य शिक्षण, आता आरोग्य शिक्षण म्हणजेच आरोग्याविषयी माहिती देणे, त्यालाच आरोग्य शिक्षण असे म्हणतात. अशा पद्धतीने तुम्ही डेफिनेशन या ठिकाणी 5 डेफिनेशन लिहायचे. तर गोषवारा तयार करणे, नियोजन व नियंत्रण. तर गोषवारा तयार करणे, कुठल्याही गोष्टीचा गोषवारा तयार करताना एक कोण तंतोतंत त्या गोष्टीचा एक अत्यंत प्राचीन सॉरी माहितीचा गोषवारा करून तो तंतोतंत बारीक बारीक करण्याचा एक गोषवारा तयार करायचा. म्हणजेच सर्व गोष्टीची माहिती लक्षात ठेवूनच गोषवारा तयार करणे, त्यालाच गोषवारा असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे थोडक्यात. थोडक्यात म्हणजेच 20 मार्कचा क्वेश्चन आहे, प्रत्येकी 5-5 मार्कचा क्वेश्चन या ठिकाणी विचारला जातो. जसं या ठिकाणी सॉरी 4, तर याच्यामध्ये चार लिहायचे आहेत. तर मग चार हा 5-5 मार्क्ससाठी येतो. म्हणजे शीतसाखळी झाल्यानंतर शीतसाखळी ह्या कम्युनिटीमध्ये सुद्धा आहे आणि हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये सुद्धा आहे. उपकेंद्र स्तरावरील नोंदी अहवाल हे सुद्धा तुम्हाला कम्युनिटीमध्ये आहेत. जर तुम्हाला याचा अभ्यास करून घ्यायचा आहे तर तुम्ही ANM first इयरमध्येच चांगल्या पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला सेकंड इयरला जास्त अवघड जात नाही. त्याच्यानंतर आहे मूल्यमापन, गुणात्मक आरोग्यसेवा, राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमात ANMचे कर्तव्य व जबाबदाऱ्या. आता मलेरिया नियंत्रणात ANMचे जे काही कर्तव्य असतात व जबाबदाऱ्या ते आपल्याला स्वतः त्या ठिकाणी ठेवून आपल्या जबाबदाऱ्या लिहाव्या लागतात. नंतर आहे प्राथमिक आरोग्यसेवा म्हणजेच प्रायमरी हेल्थ केअर, प्राथमिक आरोग्यसेवा. आपण PHCमध्ये जे काही आपल्याला सेवा तिथं त्या ठिकाणी उपलब्ध होतात आपल्या गावातील समाज लोकांना, त्या सर्व सुविधांचा त्या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यावा व हा सुद्धा क्वेश्चन तुम्ही व्यवस्थितपणे लिहू शकता. तर अशाप्रमाणे पेपर हा खूप इझी येतो. तुम्ही याच्यातला कोणताही क्वेश्चन म्हणजे तुमच्या हातचा न कमवता तुम्ही सर्व क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व करू शकता. त्याच्यानंतर आहे तुम्ही कार्यरत करीत असलेल्या उपकेंद्रात आरोग्यसेवांचा अभावात तक्रार घेऊन आपल्याकडे सौ शांताबाई आपल्या असल्यास खालील प्रश्नांची उत्तरं द्या. तर काय समुपदेशन म्हणजेच काय, समुपदेशन म्हणजेच काय, काउन्सिलिंग. आणि समुपदेशनाच्या अंगी कोणते कोणते गुण आवश्यक असतात, शांताबाईचे समुपदेशन आपण कसे कराल व समुपदेशनाच्या पायऱ्या लिहा. हा क्वेश्चन 15 मार्क्सचा, पूर्ण क्वेश्चन 15 मार्क्सचा आहे. मी याच्यावरती खूप वेळा व्हिडिओ म्हणजे ANM first इयरमध्ये सुद्धा आहे तो खूप वेळा सांगितलेला आहे, ANM first इयरला सुद्धा आहे आणि ANM second इयरला सुद्धा आहे. याच्यावरती आपण एक सेपरेट लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही समुपदेशनावरती पाहू शकता. आणि जर तुम्हाला जर दिसत नसेल तर कमेंट करा, मी पुन्हा तुमच्यासाठी एक शॉर्टमध्ये तो एक्सप्लेन करू शकते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्यानंतर महिला मेळाव्याचे आयोजन कसे कराल, हा क्वेश्चनसुद्धा 15 मार्क्सचा आहे. हा क्वेश्चनसुद्धा आपण टाकलेला आहे, 15 मार्क्सचा क्वेश्चन आणि एक्सप्लेनसुद्धा करून झालेला आहे आपला. तर महिला मेळाव्याचे आयोजन कृती आराखडा कसा तयार करायचा ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि महिला आरोग्याचे मेळाव्याचे मूल्यमापन व अहवाल कसा कराल. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पेपर येतो. तर तुम्ही या क्वेश्चनचा जरी तो जे आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन दिसत आहे, तुम्ही जर याचा कधी चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर तुमचा एकही क्वेश्चन याच्यामधलेच तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पेपरमध्ये क्वेश्चन येतील. तर आणि याच्यावरती तुम्ही चांगला स्टडी केला तर तुमचा पेपर व्यवस्थित 100% खूप चांगला जाईल, मी याची गॅरंटी देते तुम्हाला. तर तुम्हाला याच्यामधले काही क्वेश्चन जर माहिती नसतील तर कमेंट करा आणि सांगा मला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे आहेत, कोणता चॅप्टर आपला शिकवायचा राहिलेला आहे ते सुद्धा मला कळवा, कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसंच thank you. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.